आपण पोलिसांवर जबाबदारी देतो सदरक्षण आहे खरं लिहण आहे की हे आमच्या सगळ्यांचं संरक्षण करतील महिलांचं खास करून संरक्षण करतील पण ज्या वेळेस एखादा तक्रारदार महिला जाते आणि त्या महिलेचं शोषण पोलीस निरीक्षक करतो आणि तोच पोलीस निरीक्षक जिल्ह्याच्या सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या पदावर एल सी बी पी आय बनतो ही परिस्थिती आहे आपले सी पी पी आहे त्यांची त्यांच्याकडे दोन हजार तेवीस साली एक घटस्फोटित महिला एक तक्रार घेऊन गेली तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांना समुपदेशन केलं असेल काही सांगितलं असेल काही दोघां मार्गदर्शन केलं मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी त्या महिलेला एका व्यक्तीकडे अडकलेले पैसे त्यांनी काढून दिले तिथून त्यांची मैत्री तयार होऊन झाली त्यांनी तिच्याशी सर्गी तयार केली आणि त्या महिलेचं शोषण हे जळगाव धुळे नाशिक हे सगळे पुरावे इथं आलेले आहेत सगळे त्यांचे फोटो हे दीड दो, दोन हजार हे दोन वर्षापासून दीड वर्षापासून चाललेला प्रकारे आज पण आज काल रात्रीपर्यंत ते सगळे तिथं येऊन की आम्ही अर्धी प्रॉपर्टी एवढी प्रॉपर्टी अर्धी प्रॉपर्टी त्या महिलेला द्यायला तयार झाले ती महिला जेव्हा येऊन मला सांगते की या संदर्भात परत दुसऱ्या महिलांना त्रास व्हायला नको म्हणून मी हिंमत करते एस पी सरांना त्यांनी हा मेसेज टाकला काही कुणीही कारवाई करत नव्हतं ती शासकीय अधिकारी आहे माझ्याकडे आल्यानंतर त्या जळगाव जिल्ह्यातल्या महिलेने सगळी कहाणी सांगितली की माझं अशा पद्धतीने सगळं शोषण केलं ह्या मैत्रीच्या माध्यमातून त्यांनी माझ्या जवळ येऊन अगदी बायकोला ज्यावेळेस ती महिला सांगायला गेली की त्यांनी मला लग्नाचं आमिष दिलं की मी तुझ्याशी लग्न करतो त्यांचे तुम्ही जर एक कॉल ऐकला हे पोलीस निरीक्षकांची ही जी मनमानी चालली आहे पोलिसांचा जो हुकूमशाही चालली आहे न्याय कोणाकडे मागायचा जनतेने नाही नाही ऐकावं लागेल ना भाऊ भाऊ असं नाही आहे पहिला मुद्दा तुम्ही मलाही वाईट वाटतय ते सांगताना ऐकवताना ज्या पद्धतीने दमबाजी केली आहे तुला मारून टाकेल तू जर आमदाराकडे गेली तर आमदाराला सुद्धा म्हणजे एवढ्या खालच्या भाषेत आमदारला गोळ्या घालून देईल जर त्या पोलीस निरीक्षकाची एवढी मस्ती आली असेल ती महिला देण्यासाठी फिरत होती नाही ऐका ऐका ऐकतो चुकीचे त्या सगळे एवढे रेकॉर्डिंग मी ऐकल्या मी दुर्लक्ष म्हटले यांचं काय असेल आपण पडू नये पण म्हणे मी आमदारांकडे तू काय जाते मी आय ला घाबरत नाही मी डीजीला ला घाबरत नाही मी सगळ्याचा खिशात ठेवतो पालकमंत्री सगळे आमदार खिशात आहे हे सगळे वक्तव्य हे सगळे पुरावे त्या महिलेचं एक आबोरशन केलं तिला जेव्हा त्रास व्हायला लागला ती महिला एका डॉक्टरकडे गेल्यानंतर हे सगळे रिपोर्ट त्या डॉक्टरांचे की त्यांना इन्फेक्शन झालं आणि हा पठ्ठ्या इथं आपण यांना जबाबदारी दिलीये एल सी बी ची हा तिथं तिला ऍबोरेशन किट देण्यासाठी तिथं येतो त्यांनी काल रात्री चार माणसं तिथं पाठवले की तुला जीवाला धोका जाईल इतक्या दमबाजी तिचे भाऊ म्हटले की तू कुठेही जाय आमचं कोणीच वागणं करू शकत नाही ही मस्ती पोलिसांमध्ये कोणी आणली ही मस्ती कशी काय आहे त्या पोलिसांमध्ये एक महिला रात्रभर दारदार फिरते आमदारला गोळ्या घालायची भाषा एक पोलीस निरीक्षक करतोय इथलं प्रशासन काय करत आहे आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा जर आमदारला जर अशा पद्धतीने गोळ्या घालायची भाषा जर एखादा पी आय एल सीबीचा करत असेल तर या जिल्ह्याची व्यवस्था कुठे जाईल मी तुम्हाला सांगतो डीपीडीसी संपायच्या ती महिला इथं पोलीस स्टेशनला पोहोचते दोन तासाच्या आत तो गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या पियाला आत्ताच्या आत्ता, आत्ता बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली पाहिजे हे सगळे पुरावे सगळे पेन ड्राईव्ह सगळे मी घेऊन आलेलो आहे मी कधी कोणावर बेचूट आरोप करत नाही पुराव्यांशिवाय बोलत नाही आणि याची अशी या मस्ती आहे की सगळ्यांना खिशात आहे सगळ्यांना खिशात आहे ते पण आम्हाला पाहायचंय की काय चाललंय जिल्ह्यामध्ये पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने भाषा जर तुम्ही ऐकाल सगळे पालकमंत्री महोदय आपल्याही घरात महिला आहे महिला अधिकारी आहे तुम्ही ऐकू शकणार नाही ऐकायचं असेल तर सगळे पुरावे मी इथे घेऊन आलोय हा एल सी बी इथं जिल्ह्याची प्रमुख यंत्रणा आपण त्याच्या हातात दिलेली आहे त्या पद्धतीने आणि हे सगळं करण्यामागे ऐका ऐका हा आयुष मनिहार नावाचा हा तिला फोन करतो सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्याने लावली आहे आयुष मनिहार नावाचा देखील सगळी गाडी तिला घ्यायला यायचा तिला सोडायला यायचा साहेब तुला फसवणार नाही साहेब चांगला माणूस आहे हा सांगणारा आयुष मनिहार कोण रात्री रात्री अपरात्री आता लोकांना जर पोलिसांना काम सांगायचं असेल तर आमदार खासदारांची गरज नाही राहिली आहे भाऊ पूर्ण ऐका आयुष परिहर सारखा दलाल पकडायचा आणि त्याला पोलिसांची कामं सांगायची त्या महिलेने सांगितलं की आयुष मनिहारांचे काल कोण अरे आम्हाला गुन्हेगारांची लोकेशन मिळत नाही लहान लहान मुली आपण लहान लहान मुली पाहून येत आहेत छोट छोटे छोटे गुन्हे होत आहेत मोठमोठे गुन्हे होत आहेत त्याला त्या महिलेचा फोन तो आमदारांच्या ऑफिसला बसली मला माहिती लोकेशन घेतलं म्हणे मी त्या आयुष्य मनियाला काय लोकेशन कोणी दिलं त्या महिलेचं ते काय चाललंय म्हणजे बाहेरची लोक सगळी यंत्र हातात घेऊन जर चालत असतील त्या गर्भपाताच्या गोळ्या कुठून आल्या ती झालं काय त्या पोलिसाला दिल्यात कोणी या गोळ्या जे लग्नाला लग्नाचे त्याने आमिल हे सगळं केलं आईजी डीजी ला तो म्हणतो की आम्ही पैसे पुरवतो मी डीजी मॅडमांची उद्या जाऊन भेट घेतोय की मॅडम हे तुमच्यापर्यंत पैसे आलेत का सांगणार सांगणारे ते चाललं काय महिलांसोबत अशा प्रकारचे जीवा मारण्याचा धमका आमदारांना ते कुठलं काय ना चाललंय तो बोलतोय भाऊ त्याचा भाऊ जाय कोणाकडे मी जाय आमचं कोणीच काही वागणं करू शकत नाही ऐकायचंय तुम्हाला तुमच्या वक्तव्य ऐकायचे आहे पालकमंत्री खिशात आहे आमदार खिशात आहे आमदारला गोळ्या घालेल एसपीचं काय आहे

पहिला मुद्दा एल आय मध्ये मस्ती त्याला त्याला सी आली कुठून हा हे चाललं काय तो डायरेक्ट सांगतो गोळी घालेल उद्या ह्या आमदाराला गोळी घातली तर ह्या आमदाराने कोणाचा आवाज अरे एक महिलेवर अन्याय होतोय आणि सगळ्यात महत्वाचं त्याला आज अटक झाली पाहिजे साहेब त्याला बोलवा त्याचा गुन्हा डीपीडीसी संपायच्या आज जर गुन्हा दाखल झाला नाही मी पोलीस स्टेशनला स्वतः जाणार आहे ती महिला इथं आली आहे त्या महिलेला पाठवा तिथे पोलिसात फिर्यात द्यायला दहा मिनिटात ड्राफ्टिंग तयार करून आज जर पुन्हा दाखल झाला आणि नाही पीआयला अटक झाली नाही तो एल सी बी त्याची मस्ती काय असेल पहिला मुद्दा हा प्रश्न उद्या उद्या एखादा आमदार प्रश्न उठवेल एखाद्या अधिकाऱ्यांशी बोलेल तो म्हणतो की माझ्याकडे करोड रुपये खर्च करेल म्हणजे आमदारांना मारण्यासाठी उद्या पोलीस प्रशासन जर पैसे खर्च करत असेल तर जायचं कुठे दोघं मंत्री महोदय इथं बसले खासदार महोदय इथं बसले आहेत साहेब जळगाव मध्ये त्या हॉटेल वापरल्या गेल्या आहेत त्या आयुष परियाला अटक करावी लागेल त्याची गाडी तिला घ्यायला जायची तो पण लागेल ती ती ना जे खरं साहेब सगळं रेकॉर्डवर आहे हे डॉक्टर चे रिपोर्ट आहे सगळे हे त्यांचं सगळे हे पाहिजे नाही तो इथं येईल ना एमआयडीसी दिल तो तुम्ही सी पालकमंत्री महोदय फोन लावा ती महिलेला मी तिथे पाठवतो इथे आलेली महिला ही महिला फिरते ती काल मला अचानक फोन केला मी पाच फोन उचलले मला फोन आणून फोन करते कायद्याने काय अहो इथल्या ना घटना जळगावच्या हॉटेलमध्ये तिच्यावर बलात्कार झालाय झालाय नाशिकला झालाय आहे इथं दाखल होईल तो आणि तिचं नाव बाहेर नका जाऊ देऊ नाही इथं झाली ना इथून आता टेक्निकल विषय सगळ्या आता सगळं ऐकायचंय का

तास भर लागेल ना चला झाला का विषय झाला का नाही माझा हा विषय संपला फक्त